मित्रांनो, बघा क्वालिटी दिली आहे, जबरदस्त क्वालिटी यांनी बांधलेली. फुल पेडे बच्चे बघा. हे बघा, दोन, तीन, चार, पाच, सहा, टोटल सात पिल्ले. हा, हे बघा बच्चे कसे क्वालिटीचे बच्चे यांना भेटले, एकदम मस्त बच्चे. दादा, कुठलं गाव? दरेगाव. कुठं आलं हे? मनमाड जवळचं दरेगाव. बरं, भेटल्या पाठी? भेटल्या तुम्हाला? तुम्ही बोलले मला पाठी पाहिजे म्हणे. जो दाम घेता तोच सांगा दादा, जो दाम घेता तोच सांगा.
6700.
6700. क्वालिटी आवडली का? तुम्ही तुमच्या हाताने बांधली क्वालिटी, बरोबर. मित्रांनो, दोन घ्या, पाच घ्या, 30 घ्या, किती घ्या, आपण असं म्हणत नाही की तुम्ही हा धरू नका आणि तो सोडून द्या. आपला दामपूरला आपण त्यांना देऊन देतो माल, काही असो. हे बघा, आवडली क्वालिटी? सौदा वगैरे पटला?
हो, आवडलं.
चालतं, ठीक आहे. जो दाम दिला क्वालिटीनुसार. तुमचं नाव?
नामदेव कासम.
ठीक आहे, चालतं. 6700. हा, चालतं, ठीक आहे, जाऊ द्या.